उद्या आम्ही असणार आहे ट्रॅव्हलिंगमध्ये, सो आताच तयारी करते मी शरूसाठी. ड्रायफ्रुट्स घेऊ, पिस्ता, त्यानंतर मनुके, त्यानंतर थोडेफार बिस्किट्स वगैरे भरून घेते, कारण ट्रॅव्हलिंगमध्ये काही मागितलं तर ऑप्शन नसेल तर तिथे खाऊ शकते. मी दरवेळेसच जाताना अशा छोट्याशा डबीमध्ये तिच्यासाठी असं वेगवेगळं बनवून घेऊन जात असते. पिस्ता तर ठेवलेला आहे, मनुके पण घेतले. शरू खेळते आता जरा बऱ्यापैकी तिकडे, तोपर्यंत मिक्स करून बिस्किट पण घेते सोबत, जेणेकरून ट्रॅव्हलिंगमध्ये होऊन जाईल. आता जायचंय म्हटल्यानंतर सगळा पसारा तर असणारच. ह्याच्यामध्ये शरूचा नवीन ड्रेस आहे, ही मी घालणार आहे ती साडी जी उद्या तुम्हाला बघायला भेटेल. हा शरूचा एक एक्स्ट्रावाला ड्रेस, तिला डायपर, हे आमची ज्वेलरी कशी दिसते ती नंतर सांगा. शरूच्या बांगड्या, माझ्या बांगड्या, एक्स्ट्राचे रुमाल, त्यानंतर बी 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 शरू आवरते पटकन, चला दोघी जणी आवरा, ठेवून द्या पटकन सगळं ते, मम्मा मारते नाही तर पटकन ठेवून द्या सगळं, मम्मा मारते नाही तर ठेवा पटकन. ओ नो, ठेवा पटकन. No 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 baby no. Sharu ठेव ग सगळं. No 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 no. Sharu आवर रे बाळा, आवर, मम्मा आवरते. आता ह्या दोन बॅग मधून ही बॅग कॅन्सल करते, कारण ह्याच्यामध्ये सगळा राडा बसेल. शरूचे दोन एक्स्ट्राचे ड्रेसेस घेतलेले आहेत, आज रात्री एक घालायला आणि उद्या पुन्हा रिटर्नच्या टायमिंग मध्ये घालता येईल, आणि आता एक घालून घेऊन जाईल तो एक. चला आवरा पटपट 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 चला. ज्वेलरी, सगळी ज्वेलरी ह्याच्यात आरामात बसलेली आहे. आता फक्त ही साडी आणि हे कस्टमाइज करायचं. आमचं बाळ कसं <laughs> बंद करा बाळा, बंद करा. फायनली सगळं आवरून झालंय. गॅस बंद केला, लाईट बंद केली, ही लाईट बंद केली, खिडक्या वगैरे बंद केल्या, सगळी बॅग वगैरे आवरून झाली. आमचा दौरा निघालाय. बॅगेत एवढं सगळं सामान घेऊन, आणि एक ही कॅप, एक कॅप शोधण्यासाठी मी हा पुन्हा एकदा एवढा सगळा पसारा घातलेला आहे. ही कसलं गोंड दिसतंय, उभी राहा, उभी राहा बघी. ओ तू माझी सोनू कशी गोडी दिसती, गोडी गोडी दिसती. घाला घाला, काढा काढा, हात काढा, हात काढा, हात काढा. हा छान दिसतोय. तिची ही टोपी आणि माझी ही टोपी.
घातलं नाही तर नाही काय तर
नाही नाही होतो तसं, तसंच होतो दरवेळेस. आपल्याला स्वेटर टोप्या घातला की तसंच होतं, काही होत नाही. आपल्याला गार लागेल, पुन्हा सर्दी व्हायला लागेल. औषध घ्यायचं बाकी आहे फक्त. आणि पुन्हा एकदा हा राडा केलाय, पण आम्हाला खूप उशीर झालाय, कारण आमच्यासाठी कोणीतरी वाट बघते बाहेर. सो आम्ही निघालोय आमचा दौरा. आणि आता स्टे ट्यून, पुढचा प्लॅन काय आहे तुम्हाला लवकरच पुढे कळेल. बाय बाय, चलो.
चलो, हा राडा आल्यानंतर पुन्हा आवरणं भागच आहे. असं आमच्या घरी मी आहे ती सोडून दुसरं कोणी नसतं. सो आम्हालाच पसारा बघायचा आहे, आम्हालाच आवरायचंय. पण आता सध्या आम्ही टायमिंगवरती पोहोचणं गरजेचं आहे. बाबू बाबांना पाया पड, येतो म्हणून सांग पटकन पटकन पटकन. जय बाप्पा कर. चला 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 चला.
मम्मा पाया.
मी पण येणार आहे सोबत, शाळेत जाताना करतात फक्त असं. चला, खूप मोठी हो, आयुष्मान भाऊ. चला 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 चला, लाईट बंद करा.
फायनली ऑटो बुक करून आमचा दौरा निघालेला होता तिकडे हॉटेलला. पुढे गेल्यानंतर जेव्हा मी बघितलं तर शरू कसली गोड दिसत होती, एकदम फॉरेनर फॉरेनर सारखी, आणि मी अशी एकदम ब्लॅक ब्लॅक ब्युटी सारखी दिसत होती. बाकी मी पण सुंदर आहे हो, मग कलर डझंट मॅटर, तुमचे फीचर्स मॅटर <laughs> करतात एकंदरीत. ओ my God, आमचा स्टोल विसरला की घरीच. असो, पुढे गेल्यानंतर ज्या माझ्या फ्रेंडला भेटणार आहे तिच्याकडून घेऊ आम्ही स्टोल. शरू खरंच खूप खूप गोड दिसतेय. आता लवकरात लवकर आमचं डेस्टिनेशन पण जवळ यायला लागले. इथून गेल्यानंतर तुम्हाला जे पुढे दिसतंय तर इकडे आहे बर्ड व्हॅली. हो, आम्ही आलो आहोत भोसरीमध्ये. इथं आल्यानंतर इथून पुढे एक हॉटेल आहे, हॉटेल वैशाली, जिकडे तुम्हाला भिगवण स्पेशल मच्छी थाळी भेटते. तर आजचा आमचा तोच प्लॅन आहे, आम्ही चाललेलो आहोत तिकडे आणि आमच्यासाठी कोण वाट पाहते हे तुम्हाला लवकरच कळणार आहे.
दिसला का समोर? हीच ती दोन लोक, हीच.
कुठे म्हणलो पप्पा कोण म्हणलो?
पप्पा होय.
आता तुला ब्लॉगिंग करायला गुजरातला जावं, ब्लॉगिंग करायला गुजरातला जावं लागेल.
आ? हो, नेक्स्ट टाइम जाऊ ना, गिरनारला जायचंय मला.
जायचंय का?
हा ना यार, गिरनार गिरनारला जायचंय.
हे जाणार नेक्स्ट मंथ जाणार.
संपल बसून घे.
अयो, काय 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 भारी. चल वाटणीदार होऊया त्यांच्यात बिनबुलाय मेहमान सारखं. चला. बबली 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 बबली.
ग्लास काढायचे का? मी नवीन पाहुणे.
नवीन पाहुणे बबली, बबलीचा भाऊ, मम्मा बबलीची, हा बबलीचा नवरा म्हणजेच माझा वेडा भाऊ, ती माझी पोरगी शाळेनी एकदम. आणि बट ऑब्विसली हे मी the gorgeous. Finally सगळ्यांचं सगळ्यांचं जेवण वगैरे झालंय, सुधारलंय चांगला माझ्या मैत्रिणीसोबत लग्न झाल्यापासून.
body पण खराब झाली, किती बारीक झाली. आपण एकदा पण जेवण खायला घातलं नाही करून पण.
अरे ती माहेरीच आहे ना, पुण्यात आहे. दे शून्य घेतलंय. बाकी अजून एक हा तुझं काय आहे ग मध्ये मध्ये?
<laughs>
नाही असं चालतं ते, मी कट करते, कट कट करते.
ते ऑर्डर कट करावं लागेल मध्ये.
बाकी आम्ही एवढं छान इकडे जेवायला आलतो, एवढं सगळं मागवलेलं. आणि मी मागच्याच ब्लॉग मध्ये सांगितलं की माझ्या अकाउंटला काहीतरी तीनशे साडेतीनशे आहेत. आता काय सांगतो तुम्हाला, गरिबी गरिबी लय वाईट ऐक, गरिबी लय वाईट आहे.
काय चलो चलो.
अच्छा प्रतीक भोसले ए सांग ना, thank you मालिक
माझे मेवणे मेवण्यांनी पहिले संक्रांत होती,
निमित्त निमित्त ट्रीट दिली.
पहिले संक्रांत निमित्त. संक्रांत
तसं नाही, सोन्या, तसं नसतं म्हणायचं, असं म्हणायचं असतं, मालिक आपने बहुत बड़ा दिल दिखा के पुण्य कर दिया, हमें फिर से बुलाइए, पुण्य पुण्य करने के क्या देंगे हम आपको, मौका देंगे
ऐसा नहीं है, बड़ा दिल मौका देंगे.
बार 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 बार
बार बार. गरीबों को खिलाने से पुण्य बढ़ता है, पता है क्या आपको? हमको इन्वाइट किया.
झालं, जास्त झालं आता <laughs> गरीब.
चला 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 चला, सोन्या गाडी आणाय गेला का?
मला मला हो मला चला तिकडे जावं लागेल, कारण की गाडी फिरून तिकडं तिकडून यायचं ना.
चला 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 चल सोनू, सोनू इकडे बघ सोनू. फटाके बघ कसे वाजतायत, फटाके कसे वाजतायत. नाही भे भ्यायचं नसतं. चला उद्या म्हणजे आज. आणि आमचा दौरा निघलाय बबलीच्या घरी, बबलीच्या घरी. नाही नाही,
मग काय एवढं नोटिफिकेशन पडतं?
अरे त्या रीलच्या पडत असतील. नाही माझं पडतात. मस्त वा वा, ए मस्त ग बबली, छान आहे.
हो ना,
ओय हिरोईन ही ही जी दिसते ना तुम्हाला, ही हीच आहे, जरी इथं इथं बारीक दिसते.
तुझे डेकोरेशन काढले.
बबली कसलं भारी सुंदर घर भोसरीमध्ये.
पाणी
किचन खूप भारी, मला किचन आवडलं बबली.
हा ना, एकदम ओपन आहे.
आईस पैसे एकदम बघ ना.
हा
हम्म आणि हॉल वा वा, शरूला असं असं करायला जिमला जायचं होतं बघ, दादाचं इथंच आहे. मस्त. इकडे काय गॅलरी का ड्राय बाल्कनी? कशी? थांब थांब थांब, अरे हा तुझं नाही, माझं माझं सरक थांब.
बारा किलोची
अयो एक किलो वाढली मी, सत्तेचाळीसच
चिकन खाऊन आले तर
पीस खाले ना, पीस खाले.
होती. थांब सोन्या,
फिश फिश वाजल.
कोणाचा कोणाचा बड्डे उद्या? कोणाचा कोणाचा बड्डे? कोणाचा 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 बड्डे सांग मला.
मामाला मारतेस काय?
अयो
मार मार, आईस्क्रीम दिलं नाही त्यांनी. मार
अयो, मम्मी काय म्हणते हो तुला हाय का? जरा उशी फेक, उशी फेक, उशीने मार, उशीने मार.
मार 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 मार. हो. इकडे ह्यांची मस्त मजा मस्ती चालू आहे आणि इकडे काकूंची तयारी चालू आहे तिळपोळ्यांची. उद्या बबलीच्या पहिल्या संक्रांतीची. काय बबले काय करायचंय? बुत्ती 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 सोडायची. बबलीचा मेकअप. बबली हे सगळं सोडून द्यायचंय तुला, असू दे घ्या चांगले.
नाही का एवढं चांगलं नाहीये ग.
आणि सगळ्यात तुम्हाला भारी वाला पार्ट दाखवू का? या असं वाटतंय ना आत्ताच मार्केटमधून आणलं.
गप ग.
काकू काकू लई टॅलेंटेड आहे.
हा
काकूंनी सगळ्या अशा ओढण्या वापरल्या की पुन्हा नंतर अशा हे करून, म्हणजे ऑल टाइप्स ऑफ मॅचिंग. मार फक्त मामासोबत मस्ती.
एक सोडून दिला तर दोन दोन मामा आहे बघ.
दोन दोन मामा. हा जा.
हा
मेहंदी लावूया.
आधी तुला बाप घेऊयात आपण.
हा वा.
वाफ घेऊयात आधी, वाफ.
भेटलं, तेच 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 बघून आठवलं मला.
ये मला वाघ घ्यायची.
नुसतं आपटायचं लागेल. मार त्याला, मार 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 मार, त्यालाच मारायचं.
मला झोपू द्या ना.
त्यांनी मला लय मारायचं कॉलेजमध्ये, गाल बिल ओढायचा, केस ओढायचा माझी, मला धप्पा धप्पा पाटणीत मारायचा असा.
सकाळी नेणार नाही.
मार.
मी नेणार नाही सकाळी तुला. मामा का कोणाची
माझी मम्मा गाडी घेऊन जाईल म्हणा, माझ्या मम्माला पण गाडी येते म्हणा.
चाळीस आहे. कुठे कुठे चाळीस आहे?
हा.
कळलं का?
तू खेळ, आम्ही आतमध्ये.
पेट्रोल टाका.
सांग सांगा तिला मम्मा खरे.
ना, माझ्या मम्मा ना लय डेंजर, तुला ना लय बदलून काढी.
हो यो.
काय वा, त्यात काय टाकलं?
थांब जरा. मिक्स.
मिक्स टाकली ना? वाफ घ्यायची.
काय वाप घ्यायची?
आणि सोनूला वाफ द्यायला लागेल ना, कफ झालाय. हो, खूप
ए,
मच्छीचं पाणी पी म्हणलं तर पिलं नाही. गरम गरम.
खायला नकोच पाहिजे.
ए आई.
मी झाला आता माऊ झाली.
ए, लांब लांब.
पण ना तुमचा जावई कसा बोलतो.
माझी सर्दी जायची हिच्यामुळे.
<laughs> या या वाफ ये ना.
अजून
हा.
काय
कुठला लावू?
कुठली लावू? ड्रेसच्या कलरची लाव ना इकडं बघू. तुझा ड्रेसचा कलर कुठला आहे?
पिंक लावू.
मेहंदी
थांब थांब मी सांगते.
पावडर.
इकडे ह्यांचं मस्त कारभार चाललाय, मेहंदी वगैरे काढतायत.
काय जर तुला एक खा.
काकू आतमध्ये बिझी आहेत. आता मी काकूंना हेल्प करायला जाणार आहे, पोळ्या करायला.
हा होय.
हा हा जाणार आहे.
अरे बापरे,
बंटी फोनवर लगे राहू. कोणाशी बोलतोय?
नको बस.
कोण आहे कोण आहे वो?
Customer care, customer care.
अर आणि सगळ्यात सुखी <laughs> सगळ्यात सुखी माणूस आयुष्य असं पाहिजे.
हम्म.
बिचारा झोपेतच आहे, झोपेत पण मी ना बदाम चालले.
म्हणजे नाही पण
काकू हेल्प करायची का काही?
भांडे घासायचे.
आयो आयो काकूंना मी असंच ब्लॉग पुरतं विचारलं, शहाणपणा करत काय हेल्प करायची का? काकू आतनं म्हणतात भांडी घासायचे. आता कसं सांगू, रात्रीच्या बारा वाजता नाही मी पाण्यात हात घालू शकत. काकू सॉरी, <laughs> हे फक्त फॉर्मॅलिटी होती. सगळ्यात आळशी प्राणी.
येणे तो लोकांना मोटिवेशन करायला प्रॉब्लेम हे होतं. करायला
काकू पण
नाही म्हणायला.
पाहिजे सकाळी सहा वाजता उठायचं.
भांडी लावते ना, नाहीतर बाकीचे फॉलोअर म्हणतील तू इथं येतील तुझी तुझं काम होतं मदत करायला जायचं, त्यांची ऑलरेडी सगळी कामं झाली, रात्रीचे बारा वाजले, आम्ही बाहेरनं जेवून आलोय, तर घरी भांडी कशी असतील, बरोबर ना?
सहा वाजता तरी पण चालू नको बाळा.
चला किती वाजले?
मस्ती टाइम होता.
मस्ती टाइम होता, आता बारा वाजले.
नको ना, लागते ते.
त्यांचं हे इकडं कारभार चालू आहे. मला सकाळी साडेसहा वाजता निघायचंय. हा हा प्राणी कसा झोपलाय बघितलं तुम्ही? बोलतोय कोणाशी बोलतोय
काय
कस्टमर केअर, कस्टमर केअर
तू? बोलतोय कोणाशी सांग आधी.
काय
सोबत
अरे नाही नाही तू फोनवर बोलतोय.
इन्स्टा वापरतोय.
अरे मम्मी ठीक आहे, माणसं का चांगलीच की आहे.
काय?
मम्मी तर म्हणते पोरगी बघायची ह्याला.
मला तर उलट म्हणतात, जेव्हा असतं तेव्हा फोनवर बिझी आणि आपण विचारलं की कामात होतो.
नको, तसं नको नको.
त्याला
काय काय बघितलं का, असं खोटं बोलायचं नसतं.
आणि दात ठेव.
रॉंग नंबर, रॉंग नंबर लागला.
आणि रॉंग नंबर लागलाय.
हा, ते समजवते परत रॉंग नंबर.
लावली का नेलपेंट? मेहंदी
थोडं पीठ मळून ठेवलंय आता.
पीठ मळून ठेवलंय ना, करू तुम्ही, आपण करूया पोळ्या. खरं खरं मी खरं खरं हेल्प करते तुम्हाला पोळ्या करायला, मला छान येतात पोळ्या.
ते हो का?
हम्म.
बोललं तेच खूप आहे बाबा.
नाही मला खरंच येतात चांगल्या पोळ्या.
काय नाही करत.
ते नेल पेंट पुसलं नाही.
ए हा काय म्हणत होता बघितलं का तुम्ही? काय म्हणतोय हा, काय म्हणतोय?
हम्म.
काय रे तुझं चाललंय?
सगळं.
स्वर्गात तिने एकदा पण जेवाय नाही बोलवलं मला.
अगो बाई कौतुक म्हणतोय आत्ताच काय असेल तर रडून पडून घे, सकाळ लवकर निघायचंय.
हा, आणि डायरेक्ट आता तीस मार्चला यायचंय.
आता रडायची वेळ तुमचीच आहे, आपली नाही.
<laughs> काकू रॉक्स.
नाही रडवत, गुणाची बायको बाबा.
गुणाची बायको आहे, गुणाची.
आहे का नाही?
बरं ती सगळं सोड, मला चपात्या जमतात का नाही सांग.
आता किती वेळ?
पहिल्या दिवशी पहिल्या दिवशी चपात्या केल्या.
हो.
उठूनच बसलाय सांगायला.
तू बंद करते, रेकॉर्डिंग बंद कर.
थांब नाही, हा सांग.
नाही नाही, रेकॉर्डिंग बंद.
नाही हे तर आलंच पाहिजे, नाही बंद करणार सोन्या.
माझं चुकलं नव्हतं कळायला पाहिजे का?
पहिल्या दिवशी अं, वहिनी म्हणली ठीक आहे तू चपात्या कर, झालं सगळं.
नाही हा.
कणिक मळायला घेतली, कणिक मळली, ती झाली कोरडी.
काही संबंध नाहीये, काही संबंध नाहीये.
चपात्या सकाळी केल्या सात सात साडेसातला केल्या असतील, साडेआठला जेवायला बसलो, सगळ्या चपात्या कडक.
किती वाजता सकाळी? सकाळी सात वाजता.
आणि हिचे घरचे आले होते ना, त्यांना एवढा स्वयंपाक हिचा आवडलेला आणि फ्रेश फ्रेश चपाती बनवून दिलेली, सगळ्यांनी एवढी तारीफ केलेली.
हा हे ते हे हे माझा भाऊ आगाऊ आहे, पुढचा आहे जरा, त्याला लागले चोचले बाहेरचे खायची सवय लागलीये.
आणि एक मिनिट. नाही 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 नाही
घरातल्या कोणी पण सांगून तिने पण म्हणून होते, जी भाजी करेल ती भाजी खातो मी, कधीच सांगत नाही करा ते करा.
मग काय प्रॉब्लेम काय खायचं? पहिला दिवस होता, त्यात चुका काढायची.
त्यांनी प्रश्न काय विचारला, त्यांनी प्रश्न काय विचारला, त्या प्रश्नाचं उत्तर दिलं मी.
नाही
आणि
हा ऐसा ही होगा, आपको एडजस्ट करना पड़ेगा भाई साहब, जो है उसी को प्रसाद मान के लेके
ऐसा ही होगा.
आम्हाला पॅकेज मधून पाहिजे.
जाना है.
रिटर्न पॉलिसीच नाही.
रिटर्न पॉलिसी नहीं है.
आमच्याकडे शिल्लक आहेच नाही आता, लास्ट पीस
नाही.
नाही, मला बाकीच्यांपेक्षा ही पॅकेज परवडतंय.
आहे.
मम्मा खाला ना पुला मी.
ए, nail paint, nail paint, nail paint.
Shirt नको लावू पाहिजे, बावीसशेचा शर्ट आहे.
लाव ग लाव, काय काय करतोय बघू.
काय नको, आपली नेल पेंट खराब होईल इकडं. जाऊ दे, तू नको जाऊ त्याच्याकडे.
काय तुझी हिंमत आहे पोरीने शर्ट खराब केल्यावर काय बोलायची?
मी तुझ्याकडनं परत घेईल, मला माहिती कुठे आहेत.
माझ्याकडे पैसेच नाहीत.
हम्म.
बबली काढा मेहंदी आणि आवरा चला.
मला हाय पाय जमत नाही बरं का. पाय पाय मेहंदी कोण का
जी तू काढशील तेच तुझ्यासाठी हाय पाय.
मला लय भारी जमत नाही मेहंदी करता बरं का.
येते तिला भारी काढते मेहंदी, काढ ग.
कधी बघितली तू?
मी बबलीच्या लग्नात मेन म्हणजे लग्न कॉलेज पण नव्हते आले.
नाही तसंच होतं, गर्दी घाई घाईत. आमच्या मम्मीचं पण गुड्डीच्या लग्नात तसंच झालेलं, बळच रात्री मेहंदी काढलेली आम्ही.
कपडा अंदर बंडी
माझं तर लग्न मी माझं माझंच केलं, माझ्याच हातावर
काय झालं?
ती कपडा आणायला.
माझ्याच हातावर मेहंदी नव्हती.
खाली कपडा आणायला.
बबली काय ते मस्त पाय पैंजण वगैरे, हातात चुडा, त्याच्यानंतर ते सगळं हे घाल नाही का, बिचवे नाही का असं.
हा. बिछवे वगैरे.
हा वन पीस जरी घातलास ना तरी पण छान वाटेल.
हा हा.
असं काय बघतोय माझ्याकडे? मला एक्सपिरियन्स जरी नसला तरी मी बाहेरच्या लोकांचं बघितलेलं आहे.
तू उभं नाही करायचं दुसऱ्या शेजारी.
हा?
कोण गावठी आलं?
नको ग माझ्या भावाला असं म्हणू,
अरे अरे अरे
हम्म, बरं.
तो आहे म्हणून समजून घेतो तुला, कळतंय का तुला?
अगो बाई,
आलं लाईक कमेंट आलं.
नाही बघ कसा बसलाय गरीबासारखा.
बरोबर.
पाहायला नाही पाहिजे हाताला.
असंच पाहिजे, सासरी पण मिक्स होता आलं पाहिजे, आहे की नाही रे बंटी?
हा.
मग भाऊच आहे आपला शेवटी. काय रे सोन्या? सोन्या इकडे बघ.
काय बोलत नाही, काय झालं?
सोन्या, any regrets in life after marriage?
हम्म.
Yes.
काय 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 कसलं रिग्रेट आहे, कसलं रिग्रेट आहे?
कसलं रिग्रेट आहे?
होंडा सिटीचं
कोण देणार होतं का?
ते असू दे.
स्थळ आलेलं कुठलं तरी देणार होतं ना होंडा सिटी?
नाही नाही नाही, पण ते एवढं लग्न लग्नात एवढं सामान
नाही. तुला माहितीये का आमचा लग्नाचा विषय कसा झालता?
हा.
आता सांगतो. आम्ही असं बसलो होतो बरं का,
हम्म. हा.
आणि आमचा विषय काय झाला, ही म्हणली की आता गाडी बदल, जो माझी टू व्हीलर नाही का जुनी झाली आता बदल म्हणली.
हा.
मग मी म्हणलं तू देणार का गाडी? मग म्हणली लग्न तू लग्न करणार तर मी देणार गाडी. त्याच्यावर आमचा लग्नाचा विषय पुढे निघत गेला आणि मग पुढे सांगितलं
अय्यो, तुम्हाला माहिती का, एक महिनाभरापूर्वी ही दोघं मला भेटलेली. हा, कुत्र्या मांजरासारखी एकमेकांची इज्जत काढत होती.
नाही, आणि हिच्यामुळे अंडी करून देणार होती आमच्या दोघांना म्हणून.
मध्ये आम्ही सांगतो.
गप.
नाही नाही, सोन्याची अंगठी करून देणार होती.
नाही, काय झालं पण मी तुला सांगते, तुला स्टोरी ह्यांची.
चला चला चला.
हे दोघं भेटली, एकमेकांची इज्जत अक्षरशः कुत्र्या मांजरासारखी काढत होती. म्हणजे जसं काही की ना एकदम असं कुठल्या जन्माची दुश्मनी. मी सहज म्हटलं, काय सोन्या तुला तरी कुठली बायको भेटणार चांगली नाही का, ही चांगली बबली एज्युकेटेड आहे, एमबीए झालंय, अर्निंग पण चांगलं करते, चांगलं कमवती एच आर म्हणून. त्याला म्हटलं की हा पण एवढा समजूतदार, एवढा हे आहे, तुला पाहिजे तसं ठेवेल, राहता येईल, कशाला बाहेर आजकाल लग्न टिकत नाही, बघते ना तू कसे वाटत.
त्याच्यानंतर एक वाक्य बोलायचं पण सांगायचं.
आणि हा, आणि मग मी सहज म्हणलं कर लग्न, तर म्हणला की काय देणार तू? मी म्हटलं तर एवढी म्हणतात हे काय एकमेकांचा विचार करतात, सोन्या नाही करणार, बबली तर चुकून द्यायचा विचार करणार नाही. ह्याच्यावर नव्हतं, पण बबलीवर शुअरिटी होती की ह्याला बबली चॉईस नाही करणार कधी. बबली अरे एम बी एच आर वाली पोरगीला काय
बबली तीन वर्षापूर्वी तुळजापूरला मागून आलती मला. मला आत्ता गेल्या सांगितले, तुम्ही गेलता ना पप्पा आलते त्यावेळेस.
हा, पण मी सहज म्हणलं तुम्ही दोघं लग्न करा, तुमच्या दोघांना माझ्याकडनं सोन्याच्या अंगठ्या, तुला पण तुला पण. एक महिन्याने मला फोन केलाय ह्यांनी, आणि इकडे बघ की लग्नाला यो सुपारी आहे माझी. म्हणलं काय चेष्टा बिष्टा करतोय काय बबलीच्या घरी? आणि सरळ मी बबलीच्या घरी बोललोय, मागणी मागितली, रीतसर मागणी, घरची येणार आहेत, सुपारी, तारीख, लग्नाच्या तारखेसहित सगळं डिक्लेअर. आणि हिचं पण सोन्याची अंगठी कधी करते? म्हणलं सोन्या नावाचा एकच होता तो बी तुला दिलाय. म्हणलं आता नाही सोन्या आमच्याकडे, विका म्हणलं मला विका. माझी बहीण माझी बहीण पण टेन्शन मध्ये, दीदी तर तू खरंच सोन्याच्या अंगठ्या देणार का?
असं कधी म्हणले?
म्हणलं मला अंगठ्याची लोकं तरी कोण घ्यायचं नाही. काय कळलं?
गोडे म्हणली, अयो मम्मी गोडे म्हणली, अयो.
चला, खूप लेट झाले. अशी होती यांच्या लग्नाची स्टोरी. असा गेला आमचा आजचा दिवस आणि उद्याच्या लग्नाची स्टोरी तुम्हाला उद्याच्या ब्लॉग मध्ये कळेल. Stay tune, good night, sweet dreams, take care.
Good night, good night.
Good night, good night, good night. Pilu, good night म्हणा.
नाही.
लाईक करा.
लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. धन्यवाद. Bye bye. Like करेंगे, फॉलो, सबस्क्राईब के.
येस. आणि असंच याच्यासारखं हसत राहा आयुष्यात. ई.